साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
पावसाळभर इथंच मेंढर राहते आपली. त्यामुळं आम्हाला इथं जागा जरा गावरान गेली की नाही, आम्हाला पावसाळ्यात ठिकाण जागा नाही. हाही पाच सहा एकर गावठण आहे, हजार बाराशे बकरी आम्ही कुठं जायचं? हे जर बंधन केली तर एवढं आमचं विनंती आहे, हात जोडून सांगते, एवढं कॅन्सल करून टाका.
हसूरचंपू येथील गायरान जमिनीवर प्रशासनाकडून उभारण्यात येणारा सोलर प्रोजेक्ट अन्यत्र हलवून जनावरांच्या चाऱ्याची होणारी आबाळ थांबवावी, गावात इतरत्र असणाऱ्या मोकळ्या जमिनीचा वापर या प्रोजेक्टसाठी व्हावा, अशी विनंती हसूरचंपू ग्रामस्थांनी प्रशासनाला केली आहे.
मुख्यमंत्री सौर कृषी प्रकल्पांतर्गत पी आय साहेब आज इथे येणार होते. त्या जागेसाठी जवळजवळ आपल्याकडे दहा पॉईंट नव्याण्णव हेक्टर जमीन उपलब्ध आहे गायरांमध्ये. त्यातून पूर्वी आम्हाला असं समजलं की त्यामधून फक्त पाच ते सहा एकर जागा त्यांना या प्रकल्पासाठी हवं आहे. त्यामुळे आम्ही त्यावेळेला त्यांना मान्यता पण दिलेली. परंतु आज ते प्रत्यक्ष घेत असताना इथं जे काय मेन आपली जनावरं चरतात आणि हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये बकरी वगैरे येतात, काही ना इथं आसऱ्याची सुद्धा गरज असते. बकरी घेऊन आली की ते लोक इथं तंबू ठोकून पण राहतात आणि इथं वयोवृद्ध लोक वगैरे सकाळी वॉकिंग वगैरे करत असतात. पावसाळ्यात गाई चरतात आणि उन्हाळ्यात लोक याचा विविध कारणासाठी उपयोग करत.
नाही मिळाला चारा, नाही मिळाला चारा.
जिथं नापीक आहे जमीन, जिथं गोरगरिबांना, सर्वसामान्यांना किंवा जनावरांना उपयोगी पडत नाही, ते ठिकाण शासनानं हुडकून त्याचा उपयोग यासाठी करावा असं मला वाटतंय. आमच्या गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहत असतात. पाच ते सहा स्मशानभूमी आहेत. याच पाच ते सहा एकरामध्येच हे आहेत. जर हे प्रकल्प इथं झालं तर सगळ्यांनाच अडचणीचं होईल.
मालक तुपाशी, कंपनी मालक तुपाशी. अनेक शेकडो वर्षापासून ह्या गावाला गायरान किंवा गावठाण म्हणून शासनानं त्या काळामध्ये दिलेलं आहे. पण आता शासनाचं धोरण हे काय आम्हाला समजत नाही. मला शासनाची कळकळीची विनंती की आहेत की तुम्हाला जागा आहेत, डोंगर आहेत, पठार आहेत, या ठिकाणी तुम्ही हा प्रकल्प करायला काय हरकत नाही.
आमच्या विनंतीचा काळजीपूर्वक विचार न झाल्यास आम्हाला आंदोलनाचे शस्त्र उपसावे लागेल, असा इशाराही हसूरचंपू ग्रामस्थांकडून प्रशासनाला देण्यात आला.
ते गावातील तरुण पिढी जी पोलीस भरती, आर्मी भरतीसाठी सुद्धा प्रयत्न करत असतात, त्यांना गावात पुरेसा कुठे जागा नसल्यामुळे ते ह्या ठिकाणीच ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस वगैरे करत असतात. त्यासाठी शासनाला विनंती आहे की सौर ऊर्जा प्रकल्प हा जे योग्य ठिकाणी तुम्ही करायला पाहिजे.
शहराच्या ठिकाणी देखील जागा शिल्लक राखलेली नाहीत शासनाने आणि आता गावात घुसलेले आहेत त्यांनी. गावात घुसून देखील त्यांनी आता ही जागा जेवढी आपली शिल्लक आहे ती देखील त्यांनी हिरकावून घेत आहेत.
आज सकाळपासून आपण बघताय, सकाळी दहा वाजता येणार, अकरा वाजता येणार, बारा वाजता येणार किंवा ऐन टायमाला त्यांनी यायचं कॅन्सल केलं. काल ॲक्च्युली या प्रोजेक्ट ऑफिसर ऑफिसरसोबत आमचं बोलणं झालं होतं, पण त्यांना आम्ही विनंती केली होती, तुम्ही आम्हाला एक दहा पंधरा दिवस वाढून द्या, आम्ही देखील प्रयत्न करतोय. अगदी आमदार, खासदार, आपण नंदाताईंना देखील भेटलो, पत्रकार आपल्याला सहकार्य करतायत, ताई देखील स्वतःहून आता इथं आल्या, त्या एवढ्या त्यांना माहिती का आली, त्या स्वतःहून आल्या. तर या पद्धतीचं सहकार्य देखील आपल्याला पत्रकार किंवा इतर लोकांचं लाभलेलं आहे. तर आपलं ध्येय हे आज हेच आहे की ज्या ज्या वेळा ग्रामपंचायत किंवा आपण तरुण संदीप असेल किंवा सचिन असेल सांगेल की बाबा आज खरोखर ही लोकं येणार आहेत आणि आपल्याला अडवायचं आहे त्यांना किंवा जाऊन त्यांना थांबवायचं आहे, त्या टायमाला आपण थोडा आपला वेळ, वैयक्तिक जो काय वेळ आता जसा आला तसा वेळ जोपर्यंत ही जागा आम्ही बदलले असं जोपर्यंत शासनाकडून येत नाही तोपर्यंत आपल्याला द्यावं लागणार आहे.
गावकऱ्यांना न्याय.
ನಮ್ಮ ಕುರಿ ಮರಿ ಊರಾನ ಕುರಿ ಮರಿ ಎಲ್ಲಿ ಮೇವ ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಮಾಡಿ ಕೈ ಮುಗ್ದು ಹೇಳ್ತಾವ್ರಿ, ಈ ಜಾಗ ನಮ್ಗೆ ಬೇಕ್ರಿ. ಏನ್ರಿ ಊರ್ ಲೆವೆಲ್ ಸಮಾಜ ಲೆವೆಲ್ ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾನೆ ಈ ಜಾಗ ನಾವು ನಮ್ಗೆ ಬೇಕು ನೋಡ್ರಿ. ಅದ ಇನ್ನೊಂದು ಮಾಡಿ ಕೈ ಮುಗ್ದು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾವ, ಬಡ್ಡಿಯಿಂದ ನಾವು ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇವು, ನಮ್ಗೆ ಈ ಜಾಗ ನಮ್ಗೆ ಬೇಕು. ಇಷ್ಟು ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಇನ್ನೊಂದು ಮಾಡಿ ಕೈ ಕೈ ಮಾಡಿ ನಾವು ಬೇಡ್ಕೋತೇವು.
प्रकल्प स्थलांतरित, प्रकल्प स्थलांतरित, प्रकल्प स्थलांतरित, प्रकल्प स्थलांतरित.
मूळतः जागाच ही कलेक्टर साहेबांची असल्यामुळं त्याला विरोध आम्ही गावकरी करणार नाही, पण या संदर्भात लोकभावना जी आहे, जी मूळ जागा ज्या ठिकाणी गवत उगवतंय किंवा बकरी जनावरे चरण्यासाठी जी जागा आहे ती जागा सोडून इतर ठिकाणी तो प्रकल्प व्हावा, हीच आम्हा सर्व तरुण युवक, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थांची मागणी आहे. माझी शासनाला विनंती आहे की हा प्रकल्प आम्ही गावकरी म्हणून तुम्हाला विरोध करत नाही, पण हा प्रकल्प इतरत्र ठिकाणी व्हावा. जी चांगली जमीन ज्या ठिकाणी गवत उगवतं किंवा ज्या ठिकाणी गरजेचं आहे ती जागा सोडून तुम्ही इतर ठिकाणी जागा असताना देखील त्या जागेचं डेव्हलपमेंट करून त्या ठिकाणी प्रकल्प करावा, एवढीच कळकळीची विनंती आम्ही सर्व गावकरी शासनाला करतोय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, हसुरचंपू.